पुण्यातल्या kothrud मध्ये झालेल्या गोळीबारात कुख्यात गुंड निलेश घायवळवर mcoca कायद्याअंतर्गत कारवाई होणार आहे. मात्र nilesh ghaywal london ला पळून गेल्याची माहिती police तपासात समोर आली आहे. एवढंच नव्हे तर निलेशने थेट london मध्ये घर खरेदी केलंय. हत्या, खंडणी, अपहरण, मारामारी यासारखे गंभीर गुन्हे नोंद असताना घायवळला passport मिळाला कसा, हा खरा प्रश्न आहे. याबाबत माहिती देताना घायवळने passport आपल्याकडेच जमा केला नाही असं पोलिसांनी म्हटलं. दरम्यान lookout notice जारी करण्यात आली आहे आणि भारतात परत येताच त्याला अटक होईल असं पोलिसांनी म्हटलं.
आपल्यासोबत police उपायुक्त संभाजी कदम आहेत. सर, सर्वात आधी हे जे 7 आरोपी हल्ले करणारे आणि nilesh ghaywal यांचा संबंध काय आहे या कारवाईच्या निमित्ताने?
आता जे परवा घटना झाली 17 तारखेला संध्याकाळी 11:30च्या दरम्यान जी kothrud मध्ये घटना घडली, त्या घटनेमध्ये जो जखमी आहे त्याच्यावरती firing झालेलं होतं. तर त्या घटनेमधले जे प्रत्यक्षदर्शी जे म्हणजे त्या ठिकाणी हजर असणारे जे आरोपी आहेत त्यापैकी आपण 5 आरोपी अटक केले आहेत. ते मयूर कुमरे नावाचा मेन आरोपी आणि बाकीचे इतर ते साथीदार होते. याच्यामध्ये आपल्याला तपासात असं निष्पन्न झालं की ही जी सर्व आहे ती निल्या घायवळच्या gang ची सर्व हे मेंबर्स आहेत आणि पूर्वी त्या भागात आणि पूर्ण maharashtra मध्ये किंवा इतर आसपास kothrud आणि आसपासच्या परिसरामध्ये त्यांच्यावरती भरपूर सारे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्यावर पूर्वीचे 1, 2, 3 मोका आहेत, काही तडीपारीचे कारवाई आहेत किंवा बाकीच्या ह्याच्यामध्ये मारामारीचे गुन्हे, 307चे गुन्हे आहेत, 302चे murder सारखे गुन्हे आहेत, अशा मोकासारखे गंभीर गुन्हे आहेत, extortion, खंडणी किंवा लोकांना मारहाण करणे, रायटिंग करणे अशा वेगवेगळ्या प्रकारचे अतिशय गंभीर गुन्हे ह्या सर्व टोळीवरती पूर्वी दाखल आहेत. त्या ह्याच्यावरून आपल्याला ही सर्व जी मेंबर्स आहेत ते आणि सर्व ॲक्टिव्ह मेंबर्स आहेत ते निल्या घायवळच्या gang चे आणि nilesh ghaywalसुद्धा या gang ला ॲक्टिव्ह करतो आणि तो त्याच्याच मार्गदर्शनाखाली हे सगळे gang चालते. ते आम्हाला सापडून आढळलं की तो भारत सोडून गेलेला आहे, परंतु आपल्या ज्या प्रोसिजर आहे त्याप्रमाणे प्रोसिजरप्रमाणे police त्याच्यामध्ये कारवाई याच्यामध्ये करत आहेत.
london ला गेलाय कुठे?
हा बाहेरच्या देशात आहे. आता एक्झॅक्ट लोकेशन आपल्याला माहिती नाही, परंतु बाकीच्या त्याचे सर्व लोकेशन्स आणि त्याचे जे हालचाली आहेत त्याच्यावरती नुसार आपल्याला त्याच्या मागावरती आहेत police.
फक्त निलेश घायवळचाच मुद्दा नाही, तर निलेश घायवळच्या विरोधी टोळीतले जे कोणी आहेत त्यांना देखील राजकीय पाठबळ असल्याचं आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे. त्यामुळं या अशा गुन्हेगारांना पाठीशी घालणं हे सरते शेवटी सामान्यांना त्रासदायक ठरतंय हे यातून स्पष्ट होतंय. कॅमेरामन राजेश बिडकर सह मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.